काय करते?
हे काम करत आहे.
कुठलं काम ग? इकडलं कोणतं
फुकट पुचाचं
पुस्तक? काय करते पुस्तकचं? अभ्यास करताय का?
मी अब्बा नाही करत आहे.
मग काय करते?
बाचाचा
वाचत आहे. मग त्याला काय म्हणतात?
अम्ब्रेला शनामना
अम्ब्रेला. सनमना.
हा
सन.
तुला
सनमना म्हणताय सन.
मम्मी चंदा पण चंदा.
हां, चंदा नाही बेटा, तो सर्कल आहे, पण चंदासारखाच आहे गोल गोल. तू पुस्तक उलटं धरलं आहे ना पिल्लू?
अरे नाही तुला
हो धरला आहे रे.
कोणता
सरळ कर पुस्तक.
वा आता आता मी चार केलं.
सरळ केलं, व्हेरी गुड.
मम्मी चार चार मम्मी
काय बेटा?
चार चार तुला दाखवते ना चार.
काय दाखव.
अरे बंद झालं ते
बंद झालं. सरळ पकड ना मग. हे असं धर, असं धर. हां, आता बोल. काय दाखवते मला?
चार आणि हिच्यासोबत आणि हे पहा पहा पहा
स्टार. व्हेरी गुड. हा, तो पण स्टार आहे. वाव, मस्त.
आणि दोन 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 चार
हो, दोन दोन स्टार आहे पिल्लू.
आपल्याकडे दोन दोन चार
आपल्याकडे दोन दोन स्टार आहेत.
हे पहा चार
हम्म, स्टार. स्टार कुठे असतो?
आणि आकाशात आकाशात
व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. आकाश कुठे आहे?
इकडे चंद्रा पण जाते
हा, चंदा पण राहतो तिथे आकाशात.
इकडे कोण कोणी नाही लावला.
हो, तिकडे कोणी नाही राहत, फक्त चंदा आणि स्टार राहतात.
इकडे भुंगा राहते.
कुठे?
इकडे गल्लीमध्ये भुंगा राहते.
हा, गल्लीमध्ये अंधारामध्ये नाही जायचं, भोंगा असतो तिकडे मग.
इथे टिडी राहते.
हो
फक्त इकडे टिडी राहते.
हो, टेडी राहतो.
कोणता टिडी राहतो?
कोणता टेडी राहतो?
दोन दोन
दोन दोन. कोणते दोन?
त्याची काय इकडे अंधारमध्ये भुंगाची असे.
अच्छा, हो काय?
तू तू पण नाही जाऊ, मी आबा पण नाही जात, आई पण नाही जात,
नाही नाही नाही, कोणीच नाही.
कोणी पण नाही जात, आई पप्पा पण नाही जात.
आणि पप्पा? पप्पा पण नाही जायचं. ओके, कोणीच नाही जाणार अंधारात.
इकडे फक्त भुंगा लागते.
हो, फक्त भोंगा राहतो, बरोबर.
इकडे चाल लागते फक्त.
हम्म, तिथे फक्त स्टार राहतो पुस्तकात.
चंदा पण लागते चालमध्ये.
हो, चंदा पण राहतो.
हा हा बघ, चार चार.
हा, तो स्टार नाही आहे बेटा, तो स्टार नाही आहे. हात काढ. तो डायमंड आहे, डायमंड.
तू डायमंड आहे, डायमंड.
हां.
हे बघ, हे ही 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 छोटी उची आहे, छोटी वाली उची आहे.
<laughs> छोटीवाली उशी नाही ती, ती उशी नाही आपली, ते कॉइन्स आहेत पिल्लू. एक रुपया, दहा रुपये, पाच रुपये असे कॉइन्स आहेत ते.
हे काय आहे? हे हे
तो दहाचा कॉईन आहे पिल्लू, दहा रुपयाचा शिक्का.
आपलं हे शिकायचं.
हां, शिक्का आहे तो.
इकडे आपण नाही लावायचं. इकडे अंदाज फक्त कोण राहते अंदाज?
कोण राहते अंधारात?
चंदा मामा आणि चंदा चाल राहते.
हो,
आणि कुठे आहे तर?
रात्री.
कुठे आहे?
कुठे आहे स्टार, तू दाखव.
हाय.
हां, व्हेरी गुड.
अंदाज फक्त अंदावाने चांद बाल लाटे आणि चाल लाटे चंदा मामाने म्हणजे इकडे भुंगा लाटे.
हां, अन हो हो हो. हां हां, बरोबर. हम्म.
आपण भुंगाला नाही पकडायचं.
हम्म.
इकडे चंदा मामा लाटे, आपण असं नाही पकडायचं भुंगाला.
हो
इकडे उंदी पण लाटे, इकडे भुंगा पण लाटे, नळावरती भुंगा पण लाटे.
हो हो. हो काय?
इकडे तुला एक गंमत सांगते.
काय?
इकडे भुंगा सांगते.
हम्म.
इकडे भुंगा लागलाय आणि भुंगा लायते आणि सर्वीकडे भुंगा लायते, मंदिरात लायते भुंगा.
हो काय? अच्छा.
आणि तुझ्याकडे पण लायते भुंगा गल्लीमध्ये.
हं, हो काय?
तुला पहिलेच सांगते तुला
पहिलेच सांगते मला गल्लीमध्ये भोंगा राहते म्हणून. Thank you.
तुला पहिलेच सांगते.
हो काय? <laughs>
तू तुझी फ्रेंड आले आता.
माझी फ्रेंड नाही आली. <laughs> नाही आली ना.
आले ना.
कुठे आहे माझी फ्रेंड?
मी तुझी फ्रेंड बसली आहे.
<laughs> अच्छा, तू माझी फ्रेंड आहे का? ओके ओके फ्रेंड.
तू माझी फ्रेंड बसली आहे.
हो हो हो, तू माझी फ्रेंड आहे पिल्लू, तू माझी फ्रेंड आहे.
तू माझी फ्रेंड आहे.
हो, तू पण माझी फ्रेंड आहे.
माझी फ्रेंड आहे तू.
हो. <laughs> हो बेटा.
माझी तू फ्रेंड आली.
<laughs>
इकडे सगळे जण बसणार आहे.
हो, इकडे सगळेच जण बसणार आहे.
हॅलो.
हा.
Bye bye.
Bye bye. <laughs>
तुमच्याची पुढे नांदेड. Bye bye, thank you, bye bye. Chocolate.
Chocolate.
Mummy, आपलं कुठे आपलं चॉकलेट कुठे गेलं?
हा, भोंगा घेऊन गेला बेटा चॉकलेट.
माझे चॉकलेट दे ना.
अगं चॉकलेट घेऊन गेला भोंगा. दात किडतात ना चॉकलेटने, काय होते?
दात केलताना म्हणून म्हणून भुंगाडे घेऊन गेलो.
दात किडतात ना. हा, म्हणून भोंगाने घेऊन गेला. त्याला खाऊ दे, आपण नाही खायचं.
ते खराबच आहे.
खराब असते चॉकलेट. हम्म
चॉकलेट आपल्याला दीदीने चॉकलेट दिलं ना,
हम्म दीदींनी चॉकलेट दिलं आपल्याला.
मग उंदीर निघून गेलं चॉकलेट.
हो हो
आपलं उंदीर पण खाते चॉकलेट.
हो, उंदीर पण खातो चॉकलेट.
पॅकेटलं
हम्म पॅकेटमधलं
संपून दिलं.
संपून दिलं त्याने. संपू दे, आपण नाही खायचं ते, छान नसते चॉकलेट.
तू पण नाही खात का?
नाही, मी पण नाही खात.
आबा पण नाही खात.
आबा पण नाही खात.
आबा.
पुस्तक तसं नको करू पिल्लू, पुस्तक तसं नाही करायचं, खराब होते. नाही, नो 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 बेटा, ऐकत नाही.
मला मला जेवढी छुंपा छुंपापडी घ्यायची आहे.
अच्छा, त्यात सोनपापडी खायची आहे का पुस्तकमध्ये तुला? हो का? तसं नाही करू पिल्लू बेटा. माहिरा ऐकत नाही. माहिरा, बॅड मॅनर्स.
मी बाय मॅरेज नाही आहे, बाय मॅरेज नाही आहे.
मग हो का?
मी
मग का करते तू?
मी झुंपापडी खात आहे.
नाही, त्याच्यात नाही खायची. दुसरं पेज देईल मी तुला. त्याच्यात नाही खाऊ बेटा, पुस्तक आहे ते. पिल्लू ऐकत नाही.
नाही खात.
कट्टी मग जाऊ दे, चल जाऊ दे,
कट्टी.
जाऊ दे, कट्टी मग. ते बघ कसं होतंय पुस्तक पिल्लू.
मम्मी,
मी देणार नाही तुला मग.
मी कसं होत पुढचं?
खराब होत आहे ना, मग मी आता देणार नाही तुला पुस्तक अभ्यास करायला.
कोणते
जाऊ दे, दे मा दे पुस्तक दे माझे, दे, मी ठेवून देते पुस्तक तुझे. दे माझ्याकडे दे.
माझी पुढची कशी उडाले, खराब उडाले.
मग खराब होत आहे ना, कळते ना तुला, मग का करते?
मी आवाज खाते याच्यावर, सोनपापडी खाता.
याच्यात नाही खावं लागत, दुसऱ्या पेजमध्ये खायची. मी तुला दुसऱ्या याच्यात देते, प्लेटमध्ये खायची आपण सोनपापडी.
दे ना सोनपापडी.
देऊ?
मी मी आता तुझ्या पेटवर बघत आहे.
बघ दुसरं पुस्तक बघ.
आता मी दूध पेट.
म्याव.
म्याव. हम्म, म्याव.
आपण मियावला पापडी नाही जायची आहे.
हो.
मग मला खाते चंपा.
हो, माहिरा खाते.
दुसरं पीठ खाल्लं.
कोणी फाडलं?
मायाने. इकडे इकडे कोण आहे?
कोण आहे हा? सांग जरा, कोण आहे तो?
हा
हम्म?
तो झेब्रा आहे, झेब्रा.
व्हेरी गुड. येस, तो झेब्रा आहे.
तिला लागलं होतं झेब्राला इकडे.
लागलो होतो झेब्राला.
लागलं होतं झेब्राला.
हां हां हां.
असं झेब्राला लागलं होतं कोणी.
हो हो, झाकलं होतं. अच्छा अच्छा, झाकलं होतं का?
आपल्यासाठी हे गिफ्ट आलं होतं आपल्यासाठी.
हो, आपल्यासाठी हे गिफ्ट आलं होतं, बरोबर आहे.
हे हे मला गिफ्ट आलं होतं.
हो बेटा, गिफ्ट आलं होतं आपल्यासाठी.
हे गिफ्ट हे न हे नाकाय.
माहिराला सगळं माहिती आहे. नाक आहे. नाकला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
अंबलीला.
नाक नाक नाकाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? काय म्हणतात इंग्लिशमध्ये नाकला? काय आहे हे? काय आहे? काय आहे इंग्लिशमध्ये सांग ना, हे काय म्हणतात?
नाक. नाक.
नोज कुठे आहे तुझं? नोज काय म्हणतात मग नाकाला?
Nose.
Very good, Nose म्हणतात.
nose. तिथे नाक, नोज पा नोज.
नोज, हां, नोज.
हे बघ नोज.
हम्म.
माझ्या सारखा आहे नोज.
तुझ्यासारखं आहे.
याचे नोज, याचे याचे नोज कुठे गेलं?
त्या त्याला नाही आहे नोज.
माहिती आहे.
हम्म, माहिराला आहे.
आणि माझ्या चिंबिया.
<laughs>
माझे तर माझे नाक का?
नाही नाही.